नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकाग्र अकॅडमीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला माहीतच असेल की कंबाईन गट ब पूर्व परीक्षा 21 डिसेंबर रोजी होणार आहे. त्या अनुषंगाने बघू शकता PYQ series चालू होती, 5 आठवडे झालेले आहे, हा 6वा आठवडा आहे. लक्षात ठेवायचं आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षेचा जर पेपर आपण बघितला तर आपल्याला कुठेतरी कळतंय की PY आपले जे मेन्सचे प्रश्नपत्रिका आहेत तिथून कुठेतरी आपल्याला प्रश्न रिपीट होताना दिसत आहेत. म्हणून जे इथून पुढचे आहे, जे म्हणजे ह्या वीक आणि पुढच्या वीकमध्ये 2 वीकमध्ये आपण कंबाईन मेन्सचे PYQ आपण डिस्कस करणार आहेत. जे रिलेटेड जे सब्जेक्ट आहेत सर्व जे कंबाईन मेन्स आहे. मग आजचं जे आहे की आपला 2023चं जे मेन्स आहे कंबाईन मेन्स त्याचा पेपर आहे. तसेच 2022चा STI mains आणि 2022चा PSI mains. लक्षात ठेवा, 2022पर्यंत कसं व्हायचं की कंबाईन परीक्षा प्रिलिम्स सेम व्हायचं आणि मेन्स वेगवेगळे व्हायचं. 23पासनं आणि 24पासनं तर आता मेन्स पण त्यांनी सेमच केलेले आहेत, ऑलरेडी 25ला पण होणार आहेत. मग त्या अनुषंगाने सगळे जे आपल्याला जेवढे जेवढे मेन्सचे आहेत, म्हणजे इनडायरेक्ट माझा टार्गेट असा आहे की 2020 ते 24च्या मध्ये जेवढे मेन्स झाले कंबाईनचे, गट ब असेल गट क असेल, इथून पुढचं जे आहे परीक्षापर्यंत तेच कव्हर करायचं. कारण 100% सांगतो इथून 2-3 प्रश्न येतात. आणि माझा आज बघू शकता, आज इतिहास आहे, उद्या भूगोल, परवा पॉलिटी, अशा सिक्वेन्सने आपण जायचं. चला सुरू करूया. खालील विवरणावरून क्रांतिकारक ओळखा. म्हणजे एका क्रांतिकारकबद्दल नाव दिले, आपलं इन्फॉर्मेशन दिले आणि ते कोण आहेत ते आपल्याला ओळखायचे. पुणे जिल्ह्यातील गदर पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते होते. गदर पक्ष आपल्याला माहीत असेल, Lala Hardayal, San Francisco. Mechanical engineer शिक्षण घेण्यासाठी अमेरिकेला गेले. लाहोर तुरुंगात फाशी देण्यात आली. लाहोर कटात देखील सहभाग होते. शिवराम हरी राजगुरू, विष्णू गणेश पिंगळे, सेनापती पांडुरंग बापट, अनंत लक्ष्मण कानडे. बघू शकता असाच प्रश्न रिपीट होण्याचे चान्सेस आहेत आणि याचा आन्सर आहे विष्णू गणेश पिंगळे. लक्षात ठेवायचं आहे. लाहोरच्या तुरुंगात फाशी झाली, लाहोर कटात पण सहभागी होते. त्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरसाठी आपल्या अमेरिकेला गेले आणि पुणेतील गदर पक्षाचे ते प्रमुख कार्यकर्ते होते, विष्णू गणेश पिंगळे. नेक्स्ट, समाज सुधारकांनी केलेल्या कार्याविषयी जोड्या लावा. गोपाळ हरी देशमुख, विष्णुबुवा ब्रह्मचारी, बेहरामजी मलबारी, विष्णुशास्त्री पंडित. आणि आपलं हे सगळं दिलंय. आपल्याला माहिती आहे सेवा सदन सोडून बाकीचे जेवढे सदन आहेत ते पंडित रमाबाई आहे. आणि म्हणजे एकच सेवा सदन जे आहे ते बेहरामजी मलबारी आहे. म्हणजे सीचा 4, सीचा 4 बघू शकता एकच ऑप्शनमध्ये आहे. मग that is the answer. बघू शकता असेच पेपर येतात, पण बाकीचे ऑप्शन पण आपल्याला जाणून घेण्यासाठी आहे. PYQ आपल्याला करायचेच ह्याच्यासाठी आहे की एक जरी ऑप्शन आपला म्हणजे आन्सर भेटतोय, बाकीचे तीनचे कसे आन्सर आहेत आपल्याला ते बघायचं आहे. तर गोपाळ हरी देशमुख, लक्ष्मी ज्ञान, विष्णुबुवा ब्रह्मचारी, भावार्थ सिंधू ग्रंथाचे बघू शकता लेखन केले. विष्णुशास्त्री पंडित जे आहे पुनर्विवाह उत्तेजक मंडळी सभे स्थापना. येस, नेक्स्ट, 16 ऑगस्ट 1932 रोजी दलितांना स्वतंत्र मतदारसंघ देणारा जातीय निवाडा कोणत्या ब्रिटिश पंतप्रधानांनी जाहीर केला? Clement Attlee, Benjamin Disraeli, Winston Churchill, Ramsay MacDonald. तर आपल्या माहिती आहे जातीय निवाडा जे आपल्याला फेमस आपल्याला माहीत असतं, it is Ramsay MacDonald. 16 August पण आहे कुठे कुठे उल्लेख, आयोगाने डायरेक्टली दिलेला आहे, प्रश्न कॅन्सल पण नाही केला कारण डेट 16 ऑगस्ट आहे बऱ्याच ठिकाणी. पण लक्षात ठेवा रॅमसे मॅकडोनल्ड जे जातीय करार झालेला आणि दलितांना कुठेतरी रिप्रेझेंटेशन मिळालेलं होतं. आणि त्याच्यानंतरच बघू शकता मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी यांच्यात पुणे इथं पुणे करार झाला येरवडा जेलमध्ये. नेक्स्ट, वृत्तपत्राविषयी जोड्या लावा. कृष्णाजी रानडे, वीरेश्वर छत्रे, श्रीपादराव शिंदे, मुकुंदराव पाटील, विजय मराठा, दिन मराठा, ज्ञान सिंधू, ज्ञानप्रकाश. आता हे प्रश्न ऑलरेडी जे मेन्सला आले ते ऑलरेडी पूर्वीच्या मेन्सला पण आलेलेच होते, म्हणजे रिपीटेड आहेत. आता आपल्याला श्रीपाद शिंदे, विजय मराठा म्हणजे सीचा 1, म्हणजे ऑप्शन हा गेला, हा गेला. मुकुंदराव जे पाटील आहेत ते दिनमित्र, दिनमित्र ह्याच्याशी संबंधित आहे आणि हा प्रश्न इथून पूर्वीच्या मेन्सला देखील आलेला आहे. मग डिरेक्टली आपल्याला घालतो की ऑप्शन क्रमांक 3 is the right answer. मग बाकीचे ऑप्शन बघूया. कृष्णाजी रानडे यांनी काय केलं, ज्ञानप्रकाश, आणि छत्रे यांनी, वीरेश्वर छत्रे यांनी ज्ञान सिंधू. तर रानडे आहेत ते प्रकाश टाकलं त्यांनी, असं लक्षात ठेवा. आणि छत्रे यांनी सिंधू, छत्रे सिंधू लक्षात ठेवा, ज्ञान सिंधू. नेक्स्ट, इंग्लिश राज्यात पोटभर अन्न मिळत नाही हा लेख कोणत्या समाज सुधारकाने लिहिला? It is very important. बघू लेखकांनी हे सगळं आपल्याला विचारत राहतात. तर गोपाळ हरी देशमुख, गोपाळ गणेश आगरकर, महात्मा ज्योतिराव फुले, बाळ गंगाधर टिळक. तर असं कुठल्या ह्यांनी लिहिलं, there is not enough food in the English kingdom, असल्या कुठल्या समाज सुधारकाने सांगितलं होतं? तर लक्षात ठेवायचं, it is Gopal Ganesh Agarkar. एकदा प्रश्न पण आलेला की आगरकरांनी कोणते वृत्तपत्र ह्याच्यातले लिहिले आणि 4 ऑप्शन दिलेले असायचे, अ ब क, म्हणजे 4 वृत्तपत्र दिलेले आणि त्याच्यातले मिक्स ऑफ ऑप्शन दिलेले. म्हणून असा प्रश्न देखील येऊ शकतो, इंग्लिश राज्यात पोटभर अन्न मिळत नाही असं कोणी सांगितलं तर गोपाळ गणेश आगरकर यांनी. नेक्स्ट, 20 जुलै 1924 रोजी स्थापन झालेल्या बहिष्कृत हितकारणी सभेच्या कार्यकारी मंडळाचे सेक्रेटरी खालीलपैकी कोण होते? डायरेक्ट फुलटॉस प्रश्न आहे. किसन बनसोडे, ज्ञानदेव घोलप, सीताराम शिवतरकर, शिवराम कांबळे. तर लक्षात ठेवा, बहिष्कृत हितकारणी सभे कुणाच्या नेतृत्वाखाली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली सुरू झाली आणि ते पहिले जनरल सेक्रेटरी जे होते ते सीताराम शिवतरकर. येस. नेक्स्ट, 77, डिप्रेस्ड क्लासेस मिशनच्या संबंधी खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? अस्पृश्यांना नोकरी मिळवून देणं, येस, त्यांचं ध्येयच होतं. सार्वजनिक धर्माची शिकवण, येस, सार्वजनिक धर्म जे आहे ते शिकवणं त्याचं पण ध्येय होतं. अस्पृश्यांसाठी शाळा, उद्योग, दवाखाने आणि बहिष्कृत स्थापन करणे, येस. अस्पृश्यांसाठी राजकीय संघटना, राजकीय संघटना कशाला स्थापन करेल? राजकीय संघटना हे सगळं यांनी स्थापन नाही केलं, ऑलरेडी पॉलिटिकल हे यांचं विलच नव्हतं, म्हणजे ड नाही आहे, अ ब क will be the right answer. Yes, option क्रमांक 3.
चला नेक्स्ट, गव्हर्नर रिचर्ड टेम्पलने कोणत्या भारतीय नेत्याचा उल्लेख the most dangerous man असा केला होता? महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, सुभाषचंद्र बोस. आणि रिचर्ड टेम्पल जे आहेत गव्हर्नर, त्यांनी महादेव गोविंद रानडे म्हणजे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचा उल्लेख the most dangerous man म्हणून केला होता, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट, पुढीलपैकी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. सर सय्यद हुसेन संयुक्त भारतीय देशभक्त संघटनाची स्थापना, हंटरनी भारतीय मुसलमान या ग्रंथाचे लेखन केले, यस 100% राईट आहे. थिओदर मॉरिसन अलीगड कॉलेजचे प्राचार्य यस होते. रहमत अली मुस्लिमांसाठी स्वतंत्र राष्ट्र पाकिस्तान रहमत अलीने याचे सुचवलं, मोहम्मद इक्बाल यांनी प्रसाद हे दिलेला. आणि this is the wrong जोडी. सर सय्यद हुसेन जे आहे संयुक्त भारतीय देशभक्त संघाची स्थापना, म्हणजे या जोडी चुकीची आहे, ओनली ऑप्शन 1. नेक्स्ट, प्रभाकर सुधारक जनता महाराष्ट्र धर्म. आता आपल्याला माहिती आहे भाऊ महाजन प्रभाकर, अचा चार, अचा चार या दोन ऑप्शनमध्ये, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आणि 1 उडाला. आता सुधारक, सुधारक आपल्याला माहिती आहे की गोपाळ गणेश आगरकर, बचा 3, बचा 3 एकच ऑप्शनमध्ये संपला. बघा मेन्सचे प्रश्न बघा कशा सेट होत आहेत, म्हणजे आपल्याला एक लक्षात येईल की कुठेतरी मेन्सचा एका टप्प्यात जे सिलेबसमध्ये दिले तेच विचारतात आणि प्रिलिम्सला कुठेतरी टफ करून टाकतात. पण प्रिलिम्सचा टप्पा मोठा असल्यामुळे मेन्सचं PYQ करणे गरजेचं आहे, कारण त्याच स्लॉटमधले प्रश्न प्रिलिम्सला आजकाल दिसायला लागलेत. मग आपल्याला ह्याच्यातनं काय लक्षात ठेवायचं आहे, प्रभाकर आणि सुधारक आपल्याला माहिती आहे, पण तिथंच आयोगाने हिंट दिली आहे की बाकीचे दोन पण तुम्ही इथूनच करून घ्या. मग जनता जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि महाराष्ट्र धर्म विनोबा भावे. तर हे दोन लक्षात ठेवायचे आहे, विनोबा भावे महाराष्ट्र धर्म आणि जनता आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चला नेक्स्ट, मला वाटतंय हा 2022चा STIचा मेन्सचा पेपर आहे, आपण 23चा पहिले केला. चला, खालील वर्णनावरून समाज सुधारक ओळखा. लष्करी शिक्षण देणारे इन्फेंट्री स्कूल सुरू केले, मूर्तिपूजेला गोरक्षण संस्था व पुणे येथे वृद्धाश्रम स्थापन केले, दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळीची स्थापना केली, लक्ष्मी ज्ञान व ग्रामरचना या ग्रंथाचे लक्ष्मी ज्ञान गोपाळ हरी देशमुख कुठे असेल ते मार्क करा, म्हणजे ड चा गोपाळ हरी देशमुख, यस झाला संपला. बघू शकता परत आयोगाने इथं हे केलेलं की तुम्हाला एक जरी माहीत असलं तर आन्सर भेटतोय. आता आयोगाने इथंच हिंट दिलंय की पुढच्या जे प्रिलिम्ससाठी तुम्ही काय वाचायचं तर बाकी तीन. तर लष्करी शिक्षण देणारे इन्फेंट्री स्कूल कोणी, छत्रपती शाहू महाराज जे कोल्हापूर संस्थानचे राजा होते त्यांनी इन्फेंट्री स्कूल कोल्हापुरात सुरू केली. मूर्तिजापूरला गोरक्षण संस्था व पुणे येथे वृद्धाश्रम स्थापन केले. कोण होते? गाडगे महाराज. पुणे येथे वृद्धाश्रम आणि मूर्तिजापूर येथे गोरक्षण संस्था. यस. दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळी स्थापन केली. It is Karmaveer Bhaurao Patil. कमवा व शिका. यस.
खालीलपैकी कोणकोणत्या व्यक्तींना कामगार व शेतकऱ्यांना पाठिंबा देऊन साम्यवादी विचारधारेचे प्रसार केले? मुझफ्फर अहमद, श्रीपाद अमृत डांगे, गुलाम हुसेन सिंगरवेलू चेटियार या माणिकलाल कोठारी. आणि ह्याच्यातलं माणिकलाल कोठारीच नाही, बाकी सगळे जे आहेत ते कामगार आणि शेतकऱ्यांना पाठिंबा देऊन सर्व हे करतो. अ ब क is the right answer. Spreading communist ideas आणि वर्कर्स आणि फार्मर्सला सपोर्ट. मग माणिकलाल जे कोठारी आहेत ते त्यात नव्हते त्या गटात, बाकीचे सगळे आहेत. नेक्स्ट, राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन ठिकाण. पूर्वी 1885 ते 1889 पर्यंत विचारायचे आहे, आता त्याच्या पुढे गेले, बघू शकता प्रश्न. 1890 कलकत्ता, 91 नागपूर, 95 पुणे, 97 अमरावती. तर जे नागपूरला झालं ते आनंद चार्लू, म्हणजे बीचा आनंद चार्लू, बचा एक, येस एकच ऑप्शनमध्ये आहे. आणि बचा एक झाल्यावर बघू शकता एकच ऑप्शनमध्ये आहे. आता बाकीचे आपल्याला करायचं आहे. जे कलकत्ता येथे 1890ला झालं त्याचे जे अध्यक्ष होते फिरोजशाह मेहता, नागपूरचे आनंदा चार्लू, पुण्याचे सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि अमरावतीचं कोण होतं तर शंकरन नायर. येस, लक्षात ठेवायचं आहे. चला नेक्स्ट, खालील विवरणावरनं समाजसुधारक ओळखा. पुन्हा एकदा बघू शकता की असे जे स्टेटमेंट देतात आणि त्याच्यावरून आपल्याला समाजसुधारक ओळखायचे आहे. पूर्वीच्या काळात हा प्रश्न डिफिकल्ट वाटायचा, पण आत्ताच्या ह्याच्यामध्ये बघू शकता की 80-90% जनतांनी समाजसुधारक एवढा खतरनाक वाचलेला आहे की त्यांना असले प्रश्न चुकत नाहीत. म्हणून जर पेपर मॉडरेट असेल या हार्ड असेल या सोपा असेल, काही असले असले प्रश्न चुकवायचे नाहीत, कारण हेच मेरिट डिसाइडिंग प्रश्न असतात की इथं सिली मिस्टेक जो नाही करणार तोच पास होणार. इसवी सन 1920 त्यांनी महात्मा गांधींच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय अस्पृश्यता निवारक परिषद घेतली. त्यांनी मी बौद्ध आहे असे स्पष्ट सांगितले. आता हे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्क करतात, पण लक्षात ठेवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे बोललेच नव्हते. त्यांनी मुरली प्रथेला विरोध केला. येस, मुरली प्रथेला विरोध केला. त्यांनी बौद्ध धर्माच्या जीर्णोद्धार हा लेख लिहिला. It is nothing but Vitthal Ramji Shinde. लक्षात ठेवायचं आहे. दलित चळवळीसाठी पण मोठं डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना त्यांनी केलेली, विठ्ठल रामजी शिंदे. येस. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? राष्ट्रीय सभेच्या लाहोर अधिवेशनात जवाहरलाल नेहरू यांनी आपण समाजवादी असल्याचे स्पष्ट केले. येस, केले, ॲक्च्युली तसंच होतं. श्रीपाद अमृत डांगे व इतरांनी सन 1925 मध्ये साम्यवादी पक्षाची स्थापना केली. येस, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे MN Roy पण ह्याच होते. राम मनोहर लोहिया व अच्युतराव पटवर्धन यांनी काँग्रेस सोशलिस्ट पार्टी स्थापना केली. येस, हे पण बरोबर आहे. आपल्याला विचारलं काय, कोणते बरोबर आहे? येस, जयप्रकाश नारायण यांनी रॅडिकल डेमोक्रेटिक JP Narayan आहेच नाही, म्हणजे अ ब क is the right answer, option क्रमांक 3.
नेक्स्ट, वृत्तपत्राविषयी जोडेल हवा. पुन्हा एकदा बघू शकता, मागच्या पेपरला पण आला आणि आता ह्या पेपरला पण आला. म्हणजे हा पहिला पेपर झालेला आहे STI 2022चा मेन्स आणि मग त्याच्यानंतर 2023ची मेन्स झाली. आपण थोडा सिक्वेन्स पुढंपाठी झालेला आहे. आणि ह्याच्यानंतर PSI mains 2022चा पण पेपर डिस्कस करणार आहोत. मेन्सच्या सर्वात लक्षात ठेवा, मेन्सचे इतिहास विषयाचे, आजचा इतिहास विषय आहे, उद्याचा भूगोल, परवा पॉलिटी. तसं विश्वनाथ नारायण मंडलिक, सूर्याजी कृष्णाजी, गोविंद विठ्ठल कुंटे, श्रीपाद शिंदे. लक्षात ठेवा, गोविंद विठ्ठल कुंटे दिले म्हणजेच काय असतं, गोविंद विठ्ठल कुंटे कोणाचं नाव आहे? भाऊ महाजन यांचं, म्हणजे भाऊ महाजनचं प्रभाकर. कचा 2 संपला विषय. बघा एकच ऑप्शन आहे. आता कळाला आयोग कसा पेपर सेट करते. आता इथं पूर्ण नाव दिलं, आपण फक्त काय भाऊ महाजन भाऊ महाजन लक्षात ठेवू प्रभाकर, पण गोविंद विठ्ठल कुंटेच म्हणजेच भाऊ महाजन. मग बाकीचे आपण बघू शकता जे विश्वनाथ नारायण मंडलिक आहेत, नेटिव्ह ओपिनियन, सूर्याजी कृष्णाजी मुंबई अखबार, श्रीपाद शिंदे पुन्हा एकदा आला विजय मराठा. येस, रिपीटेड प्रश्न आहे हा. आता ह्याच्यातनं नवीन इन्फॉर्मेशन मिळाली जे सूर्याजी कृष्णाजी आहेत, ऑप्शन ब मुंबई अखबार. लक्षात ठेवा, सूर्याजी कृष्णाजी आहे जे मुंबई अखबार. Next, H A. Kulkarni, Murki Bavikar, Mama Phadke, Anant Laxman Kanhere, Chintaman Kulkarni, Abhinav Bharat Vachanalaya, Gorakshan Mitra Samaj, Shivaji club, Aurangabad Gupta, Aurangabad Gupta आहे हा, येस, औरंगाबाद गुप्ता मंडळ. तर आता अनंत लक्ष्मण कान्हेरे जे आहेत, येस, काय असेल अनंत लक्ष्मण कान्हेरे? अनंत लक्ष्मण कान्हेरे रिलेटेड आहे औरंगाबाद गुप्ता मंडळाशी. चिंतामण कुलकर्णी शिवाजी क्लब, येस, कोल्हापूरचा. H.A. Kulkarni Murki Bavikar जे आहेत ते गोरक्षण मित्र मंडळ आणि मामा फडके अभिनव भारत वाचनालय. कुठे आहे मग आन्सर हा? अ चा 2 म्हणजे येस. त्यानंतर मामा फडके ब चा 1, येस, ऑप्शन क्रमांक 4 आन्सर आहे. आणि चिंतामणराव कुलकर्णी बघू शकता ड चा 3 शिवाजी क्लब, अनंत लक्ष्मण कान्हेरे एकच ऑप्शन होता. म्हणजे जर हे माहीत असलं अनंत लक्ष्मण कान्हेरे औरंगाबाद गुप्ता मंडळ, डिरेक्टली आन्सर तुम्हाला भेटते. चला नेक्स्ट, 1893-94 दरम्यान मवाळ राजनीतीवर टीका करणारी लेख शृंखला न्यू लॅम्प्स ऑफ ओल्ड ह्या शीर्षकाने पुढीलपैकी कोणी लिहिले? न्यायमूर्ती रानडे, लोकमान्य टिळक, अरविंद घोष, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. आणि हा प्रश्न बघू शकता बऱ्याच वेळा रिपीट पण झालेला आहे. आणि ह्याचं जे उत्तर आहे Aurobindo Ghosh, new lamps for old. New lamps for old असं जे आहे, जे आर्टिकल कोणी लिहिला होता तर अरविंद घोष यांनी.
नेक्स्ट, जोड्या लावा पुन्हा एकदा. धूमकेतू इंदुप्रकाश सुबोधपत्रिका काळ, धूमकेतू इंदुप्रकाश सुबोधपत्रिका काळ, विधवा विवाह चळवळीचे कार्य, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्यावर टीका, पारतंत्राने ब्रिटिशांची दडपशाही लेखन लिहिलं, प्रार्थना समाजाचे मुख्य पत्र. सुबोध पत्रिका प्रार्थना समाजाचे मुख्य पत्र होतं. तसेच गिरगाव येथे त्यांची बिल्डिंग देखील होती, म्हणजे कचा चार, कचा चार या दोन ऑप्शनमध्ये, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आणि 2 निघाला. आता त्याच्यानंतर बघू शकता की काळ जे आहे पारतंत्र, पारतंत्र आणि ब्रिटिशांच्या दडपशाही हे लेखन हे केलं, म्हणजे डचा तीन एकच ऑप्शनमध्ये, ऑप्शन क्रमांक 4 will be the answer. बाकीची बघून घेऊया काय आहे. धूमकेतू जे आहे ते विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्यावर टीका केली आणि इंदू प्रकाशमध्ये विधवा विवाह उत्सर्जन म्हणजे विधवा विवाह चळवळीसाठी कार्य. इंदू प्रकाशचे जे संपादक होते विष्णू शास्त्री पंडित, लक्षात ठेवायचे, विधवा विवाहासाठी बरेच कार्य त्यांनी केले. नेक्स्ट, खालील विवरणावरून क्रांतिकारक ओळखा व योग्य पर्याय निवडा. यवतमाळच्या पुन्हा एकदा हे स्टेटमेंट आहे आणि इथं वेगवेगळे क्रांतिकारक दिलेत, आपल्याला ओळखायचं कोण आहे. यवतमाळच्या गुप्त संघटनेतनं सहभाग होता, बीडच्या उठावाचे नेतृत्व केले, नेपाळमध्ये बंदुका तयार करण्याचा कारखाना काढण्याचा प्रयत्न केला, अमरावती गुप्त संघटनेचा नेता होता. बीड उठावाचे नेतृत्व कोणी केले तर Sadashiv Nilkanth Joshi. Yes, direct answer आहे. जे जोशी आहेत 11वीचं ओल्ड टेक्स्टबुक नाही तर महाराष्ट्राचा इतिहासाचा वरवरून जर अभ्यास केला तर हे आपल्याला हे प्रश्न तिथून आपल्याला डिरेक्टली गावतात. म्हणजे ऑप्शन क्रमांक एकच आन्सर आहे, पण बाकीचे बघून घ्या. यवतमाळ येथे गुप्त संघटना बघू शकता, वाजने टोंगे हे सगळे जे होते तिकडलेच होते. काकासाहेब खाडीलकर यांनी नेपाळमध्ये बंदूक तयार कारखाना काढण्यासाठी प्रयत्न केला आणि अमरावती गुप्त जे संघटना आहे ते दादासाहेब खापर्डे. आणि हाच प्रश्न आहे अशा नवीन फॉर्मॅटमध्ये विचारला आहे. पूर्वीचे मेन्स बघितलं तर स्ट्रेट फॉरवर्ड आपल्याला दिसून येते एकदम प्रॉपर प्रश्न, म्हणजे हा पण रिपीटेडच प्रश्न आहे. चला नेक्स्ट, आता PSI 2022चा मेन्सचा पेपर हे आहे. 3 पेपर डिस्कस करत आहोत. जसं मी सांगितलं की 2023चा मेन्स जो एकच सिंगल कंबाईनमध्ये झाली, 2022चे PSI, STI, ASO 3 वेगवेगळे मेन्स झाले, त्यातले STIचा आपण केला. आता हा PSI 2022च्या मेन्सचा पेपर आहे. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? चुन्नीलाल मेहता यांनी सहकारी तत्वावर साखर कारखाना सुरू करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर धनंजय गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात सहकारी साखर कारखान्याचा शुभारंभ झाला. येस, म्हणजे सहकारी साखर कारखान्यावर 2 स्टेटमेंट आहे, म्हणजे पहिला स्टेटमेंट असा आपल्या राईटच निघतो. 1905 नंतर मुंबईत कापड कारखान्यामध्ये तेजी आली. जर प्रॉपर इतिहास बघितला जर महाराष्ट्राचा तर आपल्याला हेच लक्षात येतं आणि मग अ ब क is the right answer, सर्व राईट आहे. नेक्स्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याविषयी कालक्रमानुसार रचना करा. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लाईफमध्ये जे जे त्यांनी केलेलं आहे त्याच्यात आपल्याला सिक्वेन्स लावायचे आहे. मुंबई विधिमंडळ महाड वतन सुधारणा विधेयक मांडले, समाज संस्था संघाची स्थापना केली, बहिष्कृत हितकारणी सभा, काळाराम मंदिर सत्याग्रह. काळाराम मंदिर सत्याग्रह म्हणजे सी नंतर डी किती ऑप्शनमध्ये आहे? कारण पहिले सी झाला असेल त्याच्यानंतरच डी झाला असेल, म्हणजे हा ऑप्शन गेला, हा पण ऑप्शन गेला, कारण सी पहिले झाला आणि नंतर डी झाला, सी पहिले झाला नंतर डी झाला. झालं बघा, संपला, डिरेक्टली आन्सर आहे आपला. बघू शकता, फक्त नॉर्मल बाबासाहेब आंबेडकरबद्दल माहीत असेल की काळाराम मंदिर जे सत्याग्रह आहे ते 1930च्या आसपास केलं आणि बहिष्कृत हितकारणी सभा 2024च्या बघू शकता, मूकनायक हे सर्व जे खोललं होतं त्या टायमाचं आहे. म्हणजे हे जरी ऑप्शन माहीत असलं तर बघू शकता बहिष्कृत हितकारणी सभा पहिले आली, समाज संस्था संघाची स्थापना केली, त्यानंतर मुंबई विधिमंडळ महाड वतन सुधारणा विधेयक मांडले आणि मग काळाराम मंदिर सत्याग्रह. येस, नेक्स्ट, 25 सप्टेंबर 1930ला चिरनेर येथील शेतकऱ्यांच्या मोर्चात सहभागी झालेल्या कोणत्या कार्यकर्त्याला पोलिसांच्या खुनाचा कट केल्याच्या आरोपावरून शिक्षा दिली होती? आता बरेच सारे नाव आहेत तिथं, गुप्ते आहेत, रास्ते आहेत, गुप्ते, रास्ते, हरोळीकर, देव. आणि याच्यात काय झालं आहे की ऑप्शनचं सेट बरोबर नाही आहे आणि म्हणून हा आयोगाने बघू शकता की प्रश्नच कॅन्सल केलेला आहे. नेक्स्ट, 1817-18मध्ये खालीलपैकी कोणी गोंड व इतर आदिवासी जमात प्रमुखांना एकत्र आणून इंग्रजांचे लढा दिला? सेवाराम गिसाडे नांदापूर, राजे अप्पासाहेब भोसले नागपूर, अप्पासाहेब पटवर्धन जमखिंडी, चिल नाईक हदगाव. तर 1817-18मध्ये गोंड आणि इतर, गोंड आणि हे सगळं कुठे आहे? गडचिरोली आणि या भागात, म्हणजे जिथं नागपूर आन्सर असेल, येस, राजे अप्पासाहेब भोसले. गोंड आणि इतर जे आहेत लक्षात ठेवायचे, राजे अप्पासाहेब भोसले. म्हणजे हा मी लॉजिक वापरलेला जेव्हा अभ्यास करताना, पण लक्षात ठेवायचं ह्याच लॉजिकने तुम्हाला तुक्के जरी मारायचे तर गोंड आणि इतर आदिवासी समाज कुठे राहतात हे जर जामखिंडी आणि हे सगळं जर माहीत असेल तर आपल्याला माहिती असेल नागपूरमध्ये राजे अप्पासाहेब भोसले होते, त्यांच्याच नेतृत्वाखाली झालं. क्रांतिकारक दिलेत आणि त्यांचे कार्य डॉक्टर सिद्धार्थ कान्हे, परांजपे उपाध्याय, सदाशिव निळकंठ जोशी, गोविंद नारायण पोद्दार. सदाशिव निळकंठ जोशी 2022च्या मेन्सच्या STI मध्ये पण आला, PSI मध्ये पण आला. सदाशिव निळकंठ जोशी डिरेक्ट बीड, बीडचा उठाव, सीचा 4 या दोन ऑप्शनमध्ये आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आणि 1 बाद झालेत. आता आपल्याला काय बघायचं आहे, गोविंद नारायण पोद्दार जे आहे ते माहीम येथील बॉम्ब कारखाना त्यांनी बनवला. डीचा 3 आहे ना, म्हणजे एकच ऑप्शन आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 will be the right answer. आता बाकीचं बघूया. सिद्धार्थ कान्हे जे यवतमाळ गुप्त संघटनेचे बघू शकता कार्य त्यांनी केले आणि परांजपे आणि उपाध्याय यांनी आर्य बांधव समाज. येस, आता नेक्स्ट टाइम जर प्रश्न आला तर असा येऊ शकतो की आर्य बांधव समाजाची स्थापना कोणी केली, तर लक्षात ठेवायचे श्रीधर परांजपे आणि बुवा उपाध्याय. श्रीधर परांजपे, बुवा उपाध्याय, आर्य बांधव समाज. येस, खालील विवरणावरून समाज सुधारक ओळखा. अरुणोदय या आत्मचरित्राचे लेखन केले. परमहंस सभेचे सक्रिय सदस्य बनले. बायबल ट्रस्ट सोसायटीचे संपादक होते. इंग्रजी मराठी या शब्दकोशाचे लेखन केले. अरुणोदय हे आत्मचरित्र डिरेक्टली लेखन केले बाबा पदमजी. यस, परमहंस सभेचे सक्रिय सदस्य होते. बायबल ट्रस्ट सोसायटीचे, कारण ह्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. पहिले समाज सुधारक ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता बाबा पदमजी. इंग्रजी मराठी पद्मनजी पण आहे, कुठं पदमजी बोलतात, लक्षात ठेवायचं. इंग्रजी मराठी या शब्दकोशाचे लेखन देखील केलेले आहे. येस, नेक्स्ट, कालक्रमानुसार रचना करा. Bombay Association, Bombay Presidency Association, Madras Mahajan Association आणि ईस्ट इंडिया असोसिएशन. ह्याच्यातला बघू शकता आपल्याला कालक्रम लावायचा आहे. लक्षात ठेवा, सर्वात पहिली आणि जुनी संघटना पॉलिटिकलचं बॉम्बे असोसिएशनच. जिथं ए नी सुरुवात होईल तोच आन्सर असणार. येस, एकच ऑप्शन आहे. बघू शकता की आजच्या ॲनालिसिसने आपल्याला इतिहास किती सोपा वाटतंय, बट ह्याच्यासाठी थोडंफार तुमचा अभ्यास महत्त्वाचा आहे. 11वीचं ओल्ड टेक्स्टबुक असेल, FYBAचं हिस्ट्री ऑफ महाराष्ट्राचं पुस्तक असेल, ज्यांना इंग्लिश पाहिजे पाहिजे त्यांनी FYBAवाला तुम्ही बघू शकता, बुक घेऊ शकता. त्या हिशोबानं बघू शकता. डिरेक्टली एक फुलटॉस प्रश्न आहेत सर्व. पहिले बॉम्बे असोसिएशन, त्याच्यानंतर ईस्ट इंडिया असोसिएशन झालं, त्याच्यानंतर मद्रास महाजन सभा आणि मग बी बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन. नेक्स्ट, ब्राह्मणोत्तर चळवळीविषयी खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? अप्पासाहेब लट्टे, मुकुंदराव पाटील, नारायण टिळक डेक्कन रयत समाज ही संघटना स्थापन केली. दिनकरराव जवळकर हे ब्राह्मणोत्तर चळवळीतील जहाल नेते होते. आपल्याला विधान बरोबर विचार. हा, देशाचे दुश्मन या पुस्तकाचे खटल्याचे वकीलपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतले. केशवराव जेडे यांनी 1922 मध्ये छत्रपती मेळा सुरू केला. येस, ह्याच्यातलं आपल्याला लक्षात येईल की हे सर्वच विधाने राईट आहेत. आता हे PYQचा उद्देशच ते आहे की तुम्हाला पाठ पाहिजे. मग आता लक्षात, जसं आर्य बांधव समाज श्रीधर परांजपे आणि उपाध्याय, बुवा उपाध्याय आपण वाचलं आर्य बांधव समाज, तसंच आता इथं बघू शकता की डेक्कन रयत समाज कोणी स्थापना केली संघटना, अण्णासाहेब लट्टे, मुकुंदराव पाटील, नारायण टिळक. आता हे नाव लक्षातच ठेवायचे कारण कुठले तरी प्रश्न ह्याच्यात रिपीट होऊ शकतात. डेक्कन रयत समाज अण्णासाहेब लट्टे, मुकुंदराव पाटील, नारायण टिळक. दिनकरराव जवळकर हे ब्राह्मणोत्तर चळवळीतील जहाल नेते होते, ठीक आहे. देशाचे दुश्मन या पुस्तकाचे खटल्याचे वकीलपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतले होते, देशाचे दुश्मन. केशवराव जेडे यांनी 1922 मध्ये छत्रपती मेळा सुरू केला. हे इम्पॉर्टंट आहे. छत्रपती मेळा कोणी सुरू केला तर केशवराव जेडे, लक्षात ठेवायचं. चला नेक्स्ट, पुन्हा एकदा पहिले वृत्तपत्र आणि संपादक होतं, आता संपादक आणि वृत्तपत्र अशी जोडी दिलेली आहे. भाऊ महाजन, वीरेश्वर छत्रे, नारायण गणेश चंदावरकर, रावसाहेब विश्वनाथ मंडलिक. भाऊ महाजन, विठ्ठल कुंटे, परत भाऊ महाजन, लक्षात ठेवायचं. आजच्या तिन्ही PYQमध्ये मेन्समध्ये भाऊ महाजनवर प्रश्न पडलेलाच आहे. डायरेक्टली भाऊ महाजन दिसला तिथं प्रभाकर मार्क करायचा. येस, अचा 3, अचा 3 एकच ऑप्शन संपला. 10 सेकंड पण नाही लागत हा आन्सर आपल्याला मार्क करायला.
अचा 3 भाऊ महाजन प्रभाकर. मग आता काय करायचं आहे आपल्याला, बाकी 3 वाचायचे आहे. आयोग प्रत्येक पेपरमध्ये काहीतरी हिंट देते पुढच्या ह्याला विचारण्यासाठी. तसेच आता हे 3 आपल्याला वाचायचे आहे की वीरेश्वर छत्रे काय, ज्ञान सिंधू, छत्रे सिंधू हा पण रिपीटेड आहे, छत्रे सिंधू, ज्ञान सिंधू, छत्रे सिंधू. नारायण गणेश चंदावरकर इंदू प्रकाश, रावसाहेब विश्वनाथ मंडलिक नेटिव्ह ओपिनियन हा पण बघू शकता रिपीटेड आहे, बाकीचे 3 नावं पण. नारायण गणेश चंदावरकर फक्त लक्षात ठेवायचं, इंदू प्रकाश. येस, नेक्स्ट या सेटमधला लास्ट, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी कोणत्या वृत्तपत्रात क्रांतिकारी कार्यविषयी लेखन केले होते? केसरी, संध्या, विहारी, समाज. तर लक्षात ठेवायचं आहे स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी विहारी या वृत्तपत्रात क्रांतिकारी कार्यविषयी लेखन केले होते. यस, अशा प्रकारे बघू शकता की आपले 2023चा मेन्स, कंबाईन मेन्सचा पेपर, STI मेन्सचा पेपर 2022चा, PSI मेन्सचा पेपर 2022 ह्यामधले इतिहास विषयाचे विश्लेषण झालेले आहे. ही आता मेन्सची बघू शकता, मेन्सची आपली PYQ चालू नाही, प्रिलिम्सच्या दृष्टिकोनातूनच PYQ चालू आहे. लक्षात ठेवायचं आहे, ह्याचा टार्गेट हेच आहे की 60+ मार्क्स आपल्याला घ्यायचे. त्याचा सिम्पल टार्गेट मी सांगतो की PYQवरनं आपल्याला 30 to 40% replica होईल प्रश्नांचा, म्हणजे कुठेतरी 30 प्रश्न आपल्याला रिलेटेड असतील PYQ. त्यानंतर करंट अफेअर्स सिरीजमधलं जर तुम्ही जाणार तिथून तुम्हाला 7-8 प्रश्न तुमचे भेटून जातील, म्हणजे आपल्या चॅनलवर फ्री आहे. 10 महिन्याचे जर 2025मधले कुठले पण करंट अफेअर्स आले तर तिथून भेटणार. त्याच्यानंतर मॅथ्स रिझनिंगमध्ये तुम्हाला 10च्या वर स्कोर करायचं आहे, 10-12. येस, त्यानंतर मग आलं एक रिव्हिजन एक फायनल स्लॉट करायचं आहे, ज्याच्यातनं तुमचे अजून 3-4 मार्क वाढू शकतात. आणि एक आहे टेस्ट सिरीज टाईम मॅनेजमेंटसाठी. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला 60+ घेण्यात कोणीही अडवू शकत नाही. येस, आणि अशा प्रकारे आजचा लेक्चर आपण इथेच थांबू. उद्या आपण भूगोल प्रश्नांचं डिस्कशन करू याच 3 पेपरमधला. आणि ही सिरीज तशीच आपण कंटिन्यू ठेवू की म्हणजे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, इकॉनॉमिक्स आणि जनरल सायन्स, सामान्य विज्ञान. आणि टार्गेट करू की 21 तारखेच्या पेपरमध्ये 60 द्यावं, तसेच 4 जानेवारीच्या पेपरमध्ये पण 60 द्यावं. कट ऑफ कितीही लागू दे, 62.5 लागू दे, 66 लागू दे, 70 लागू दे, 80 लागू दे, 100 लागू दे, 60+ आपला स्कोअर करणं गरजेचं आहे. मग आज इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.